काही महिन्यांपूर्वी भांडूप येथील एल बी एस मार्गावर सतरा वर्षीय दीपक पिल्लई या तरुणाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. शेवटी या दुर्घटनेत जबाबदार कोण असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात होता. दीपक पिल्लई हा पांडव विलेज रोडकडे जात असताना पन्नालाल कंपाऊंडजवळ अचानक त्याला विजेचा शॉक बसला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी आठपासून या ठिकाणी करंट बसत होतं. स्थानिक नागरिकांनी याबाबत महावितरणाला वारंवार कळवले देखील होते. सकाळी नऊच्या सुमारास महावितरणाने तक्रार सोडवली असल्याचा मेसेज नागरिकांना पाठवला, मात्र तरी देखील त्या ठिकाणी करंट लागतच होता. दुपारी सुमारे पाऊण वाजता दीपक या मार्गावरून जात असताना दीपकला शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. स्थानिकांनी त्याला बाजूला खेचून रुग्णालयात नेले, मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर महावितरण, महानगरपालिका आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या निष्काळजीपणावर बोट उचललं गेलं. नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही महावितरणाने तात्काळ उपाययोजना केली नाही. पावसाळ्यापूर्वी विजेच्या तारांची योग्य देखभाल न केल्याचा आरोप झाला, तर पाणी साचण्यास महानगरपालिकेच्या व्यवस्थापनातील त्रुटी कारणीभूत ठरल्याचंही नागरिकांनी म्हटलं. दीपकच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. यावर न्याय मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते उमेश देवेंद्र सिंह यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून या दोषींविरुद्ध कडक कारवाई करावी अशी मागणी केली. आणि आज अखेर त्यांच्या या सततच्या प्रयत्नांनंतर व सततच्या पाठपुराव्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
मी सुरुवातीला सांगितलं होता की ही जे घटना घडली होती, काही बातमी आम्ही ऐकलं की हेडफोन लावल्यामुळे ते मृत्यू झाली होती, पण ते खोटा होता. म्हणून आम्ही काय केलं की आम्ही सुरुवातीपासून तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर लोकांना पण विचारलं तर आम्हाला माहिती भेटली की एम एस सी बीला सकाळी आठ वाजता कॉल जातो आणि अकरा वाजेपर्यंत ते लोक येत नाही कोणी, की तिथे इलेक्ट्रिक शॉक आहे, तिथे लागल्यामुळे कोणाची तरी मृत्यू होऊ शकतो असा माहिती त्यांना दिला देण्यात आली होती. पण शेवटी त्यांनी काय केलं, लापरवाही केली, निष्काळजीपणामुळे ते झालेलं आहे, बरोबर. पण आम्ही सुरुवातीपासूनच सांगितलं होतं की हे मृत्यू नाही, ही हत्या आहे. आणि शेवटी असाच झाला की आम्ही त्याचा पाठपुरावा भांडूप पोलीस चौकी, D C P, M S C B, B M C सर्व ठिकाणी आम्ही केलं आहे आणि सतत आमचा पाठपुरावा चालू होता की यांच्यावर गुन्हा दाखल प-, झाला पाहिजे की जे त्याच्यामध्ये आरोपी आहेत. आरोपी कोण होते ते शोध पोलीस आम्हाला सांगत होते की आमच्या चालू आहेत, पण शेवटी आम्हाला असं वाटत होता कुठेतरी डिले होतोय. कारण कसं आहे, आज पचपन दिवस झालेत या गोष्टीला, पचपन दिवस झालेत आणि अशी गंभीर घटना जेव्हा घडते त्यावेळेस एवढा उशीर नाही झाला पाहिजे, कारण एखादा मृत्यू झालेला आणि सतरा वर्षाचा तो तरुण आहे. तर आम्हाला कुठेतरी असा वाटत होता की हे कुठेतरी ह्या प्रकरणात दाबण्याचा पण प्रयत्न चालू होता. पण शेवटी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे आमची एक न्यायिक लढाई होती आणि पेपरवर्क केलेला आम्ही, आणि ते पेपरवर्क केल्यानंतर आज शेवटी आम्हाला भांडूप पोलीस चौकीने काल रात्री साडेदहा वाजता दोन जे याचे आरोपी आहेत त्याच्यामध्ये प्रमुख जे नावं आहेत ते मी तुम्हाला सांगतो. एक आहेत संतोष रुद्र शेट्टी जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, सहाय्यक अभियंता. त्यानंतर विकास कैलास जाधव जे तक्रार निवारण अधिकारी आहेत, त्यांच्याकडे तक्रार गेला होता. तर ह्या दोघांच्या निष्काळजीपणामुळे एक सतरा वर्षीय को दीपक पिल्ले इलेक्ट्रिक शॉक लागून मेला. आज शेवटी त्या को दीपक पिल्लेला न्याय मिळालेला आहे, कारण त्याचा न्याय मिळावा त्याच्यासाठी माझा सतत पाठपुरावा चालू होता आणि शेवटी आज भांडूप पोलीस चौकीने त्या दोघांना दोन्ही आरोपींवर एफ आय आर घेतलेला आहे. हा बघा, ह्युमन राईट्स कडे आम्ही कोणी असू द्या, ह्युमन राईट्स कडे केव्हा जातात की जेव्हा आपल्याला वाटतो ना की प्रशासनिक जे डिपार्टमेंट आहे तिथे आपल्याला न्याय मिळत नाही, कुठेतरी आपल्याला आपल्याला असा ते लोक आज उद्या परवा असा म्हणजे फिरवतात गोल गोल, त्यावेळेस माणूस काय करतो ते ह्युमन राईट्स कडे जातो. आमच्या ह्या घटनेमध्ये पण तसाच झाला. आम्ही असं नाही की आम्ही थांबलो, सतत पर डे आमची फॉलोअप भांडूप पोलीस चौकीत चालू होती आणि आम्हाला सांगण्यात येत होता की उद्या होईल, दोन दिवसात होईल, पाच दिवसात होईल, ह्या आठवड्यात होईल, पुढच्या आठवड्यात होईल, असं आम्हाला म्हणजे सांग सांग सांगत होते ते लोक. पण मला असं वाटलं की कुठेतरी जर मी ह्युमन राईट्स कडे नाही गेले तर आम्हाला असं वाटत नाही की न्याय आम्हाला मिळणार. म्हणून आम्ही काय केलंय की भांडूप पोलीस चौकी, D C P, M S C B Bhandup, M S C B Vandre आणि बी एम सी यसवाड आणि Mumbai commissioner, B M C Mumbai commissioner या सहा लोकांच्या विरोधात मी सात तारखेला ह्युमन राईट्स कमिशनरमध्ये तक्रार केलाय आणि त्यामुळे आज त्यांच्या दबावामुळे मला असं वाटतं की त्यांच्याच दबावामुळे आज हे एफ आय आर झालेलं आहेत. हे पुढच्या मागच्या आठवड्यात आम्ही गेलेलो आणि ह्या आठवड्यात आमच्या हे जे आम्हाला पाहिजे होता एफ आय आर, त्या एफ आय आरची कॉपी आम्हाला आज भेटलेली आहे.
अ, जैसे कि अभी लास्ट थ्री मंथ्स आपको पता है, मेरा भाई जो दीपक पिल्लई है उसका नाइनटीन अगस्त दो हज़ार पच्चीस को डेथ हुआ था पन्नालाल कंपाउंड के सामने। तो वो केस को लेके हमने पुलिस कंप्लेंट किए थे भांडुप चौकी में, बट लास्ट थ्री मंथ्स हो गया, लाइक फिफ्टी डेज के भी क्रॉस हो गया, अभी तक हमको कोई भी एक्शंस नहीं हुआ था। आज जाके हमको एफ आई आर हुआ है। ये इसका कारण ये है, लास्ट एक टेन टू फिफ्टीन डेज से पहले आपको पता है, जैसे कि उमेश देवेंद्र सिंह है, तो ये सोशल वर्कर है जो कांजूरमार्ग में रहते हैं, तो इनकी मतलब कनेक्टिविटी की वजह से हमने ह्यूमन राइट्स तक पहुंचा था। ह्यूमन राइट्स में जाके हमने कंप्लेंट रेज किया था और भी जो बड़े बड़े जो डी सी पी, ए सी पी वगैरह जो है, उनको भी हमने जाके कंप्लेंट्स रजिस्टर किए। उसके बाद आज जाके एफ आई आर हम लोग को मिला। मतलब अभी थोड़ा ऐसा लग रहा है, हाँ ठीक है, मेरा भाई का जो हुआ उसका कुछ तो एक जस्टिस हुआ है, मेरा भाई को जस्टिस मिला, ऐसा लग रहा है। तो इसका मतलब एक टाइम पे ये भी लग रहा है ये सब पुलिस स्टेशन के थ्रू ही हो सकता था अगर मैं इधर नहीं जाता था, मतलब लाइक ह्यूमन राइट्स के पास जाने का इतना सारी मगजमारी होने के बात हुआ। बट मैं ये मतलब आगे ये ये चाहता हूँ इसके बाद आगे कुछ नहीं होना चाहिए। अगर भगवान करे कुछ हो जाता है ऐसा मुंबई में किसी के पास, तो इतना कोई सफल नहीं करना चाहिए। इजीली उनको भांडुप स्टेशन के थ्रू ही जो भी चीज़ें से वो होना चाहिए। तो मैं ये चीज़ को लेके पुलिस स्टेशन को मैं एक रिक्वेस्ट दे रहा हूँ। और ये अभी सामने आ गया मेरा भाई की जो गलती, जैसे कि सब लोग पहले बोल रहे थे हेडफोन्स की गलती था, उसकी वजह से मेरा भाई का ध्यान नहीं था, डेथ हो गया, वो सब नहीं है। अभी आपके सामने एफ आई आर है, उसके अंदर नाम भी है, एम एस सी बी की एम एस सी बी ने एक्सेप्ट भी किया, उनकी गलती है, इसकी वजह से मेरा भाई का डेथ हुआ। तो ये भी चीज़ मैं इधर बोलना चाहता हूँ। Thank you so much.
Video journalist Sumay दंडवतेसह Vidya Amrutkar, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bell icon.